नमस्कार, मी Subhash Misal बोलतोय, मोटिवेशनल स्पीकर आणि counsellor, medical admission process, Jay Vijay Academy and Career Guidance, Akluj. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मेडिकल ॲडमिशनबाबत अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आज ऑनलाईन आलेलो आहे. आज या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची पहिली लाईन आपली 15% ऑल इंडिया आणि डीम याची पहिली अलॉटमेंट लिस्ट जाहीर झालेली आहे. या पहिल्या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट मिळालेले आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. यानंतर या राऊंडमध्ये, या लाईनमध्ये कट ऑफ किती आला याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र स्टेट लाईन याविषयी ही माहिती तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच पद्धतीनं बीएमएसबाबत काय परिस्थिती आहे आणि बीएमएसची रजिस्ट्रेशन्स कधी चालू आहेत या सविस्तर सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आज मी शेअर करणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा की जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती या ठिकाणी उपलब्ध होईल. विद्यार्थ्यांनी पालकमित्र हो, जो आज 15% ऑल इंडिया आणि डीम एमसीमार्फत कंडक्ट केली जाते लाईन, या लाईनचा रिझल्ट जाहीर झाल्यानंतर कट ऑफ काय आहे, अपेक्षेप्रमाणे हा कट ऑफ भरपूर वाढलेला आहे. तो कट ऑफ या ठिकाणी तुमचे शेअर करतो आहे. 15% गव्हर्नमेंटचा कट ऑफ ओपन 660, OBC 658, EWS 654, SC 575 आणि ST 544. अशा पद्धतीचा 15% ऑल इंडिया आणि 15% ऑल इंडियामधील गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ आहे. डीम कॉलेजचा कट ऑफ फक्त महाराष्ट्रातील सिम्बॉयसिस 622, प्रवरा लोणी 554, MGM Aurangabad 491, MGM Mumbai 515, MGM Vashi 466, DY Kolhapur 415, Datta Meghe Wardha 338, Datta Meghe Nagpur 339, Bharti Pune 439, Bharti Sangli 337, DY Pune 316 आणि DY Mumbai 319. अशा पद्धतीनं हा डीमचा कट ऑफ आहे. वाढ झालेली आहे भरपूर. सेकंड राऊंडमध्ये सुद्धा याच्यामध्ये वाढ होणार आहे, यात काही शंका नाही. अपेक्षेप्रमाणे रिझल्ट नीटचा लागल्यानंतर सर्वांना जी भीती होती त्याच पद्धतीनं कट ऑफ आपल्याला वाढलेला दिसत आहे.
यानंतर जी आपली महत्त्वाची लाईन आहे ती म्हणजे 85% महाराष्ट्र स्टेट. तर या 85% महाराष्ट्र स्टेटचे जे रजिस्ट्रेशन होते ते रजिस्ट्रेशनची मुदत काल होती, ती या ठिकाणी संपली असतानासुद्धा आज CET set करून त्यामध्ये एक्सटेंड केले. आज लास्ट डे आहे. सर्वांनी रजिस्ट्रेशन केलं असेल, ज्यांनी केले नसेल त्यांनी करून घ्या. आपला जो रजिस्ट्रेशन फॉर्म आहे तो चेक करा. आपले डॉक्युमेंट सर्व अपलोड केले का पहा. प्रत्येक डॉक्युमेंटच्या जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत तेच आहेत का पहा, चेक करा, जेणेकरून आपल्याला कुठलीही अडचण येऊ नये याची खबरदारी घ्या, काळजी घ्या. जे आपले महाराष्ट्र स्टेट आहे याची जी लिस्ट आहे सर्व विद्यार्थ्यांची ही 26 ऑगस्टला लागणार आहे. त्याच पद्धतीनं ज्या ठिकाणी ग्रुप ए BMA sorry MBBS आणि BDSसाठी MBBS आणि BDSच्या विद्यार्थ्यांची सुद्धा एक वेगळी स्वतंत्र लिस्ट या ठिकाणी आपल्याला येईल, ती 26 ऑगस्टलाच येईल. ग्रुप ए MBBS आणि BDSसाठी जी चॉईस फिलिंग आहे महाराष्ट्र स्टेटची ती 29 ऑगस्टपासून चालू होते, ते 2 सप्टेंबरपर्यंत चालू आहे. अशा थोडक्यात महाराष्ट्र स्टेटची ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन्स केलेले आहेत अशा सर्वांची लिस्ट 26 ऑगस्टला लागेल. त्याच पद्धतीनं MBBS आणि BDSसाठी चॉईस फिलिंग करण्यासाठी विद्यार्थ्यांची एक स्वतंत्र यादी लागेल, तीही 26 ऑगस्ट रोजीला लागणार आहे आणि चॉईस फिलिंग 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर ला आहे. सर्वांनी लक्षपूर्वक चॉईस फिलिंग करायचे आहे. यानंतर BMS ॲडमिशनबाबत BMSचे सुद्धा 15% ऑल इंडिया आणि डीमची रजिस्ट्रेशन्स 28 सप्टेंबरपासून चालू आहेत, ते 28 ऑगस्टपासून ते चालू आहेत, ते 2 सप्टेंबरपर्यंत चालू आहेत. सर्वांनी याही ठिकाणी रजिस्ट्रेशन्स करून घ्या. जी 15% AACCCची लाईन आहे ही, याच्यामध्ये संपूर्ण भारतभरातील BMSच्या कॉलेजला आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं, ॲडमिशन घेता येतं गव्हर्मेंट कॉलेजला आणि 100% डीम कॉलेज. डीम कॉलेजला जी फी असते ही 4.5 लाखापासून ते 6.5 लाखापर्यंत असते. इथं आपल्याला फी माफी नसते. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना थोडासा कमी कट ऑफ आहे या विद्यार्थ्यांनी या लाईनमध्ये रजिस्ट्रेशन केलं तरी त्यांचा नंबर या ठिकाणी लागू शकतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी महाराष्ट्राचे हे अपडेट्स आहेत. यानंतर UPची ही यादी आज या ठिकाणी जाहीर झालेली आहे, मेरिट लिस्ट.
आणि यूपीचे चॉईस फिलिंगसुद्धा आजपासूनच म्हणजे उद्यापासून सुरळीतपणे चालू होतील. ती व्यवस्थितपणे या ठिकाणी चॉईस फिलिंग सर्वांनी करून घ्या. तसंच या ठिकाणी केरळचं काल चॉईस फिलिंगचा लास्ट डे होता. असे भारतातील अनेक राज्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. अनेक राज्यांचे चॉईस फिलिंग या ठिकाणी चालू आहेत. ज्या विद्यार्थ्यांना खूप कमी स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी Jay Vijay ACADEMY आम्ही ऑथेंटिकपणे ॲडमिशन आपल्याला मिळवून देऊ लो स्कोर आणि लो बजेटमध्ये. बीएमएसला जर ॲडमिशन घ्यायचं असेल आणि तुम्ही क्वालिफाय जरी असाल तरीसुद्धा तुम्हाला साधारणपणे 4 वर्षाची फी, ट्युशन फी ही 9 लाखापर्यंत येऊ शकते आणि तुम्हाला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन होऊ शकतं. त्यापेक्षा ही या ठिकाणी नंतर तुम्हाला एमबीबीएसला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर एमबीबीएससुद्धा मॅनेजमेंट कोटा असेल किंवा डीम असेल किंवा अदर स्टेट असेल. अदर स्टेटमध्ये साधारणपणे 11.5पर्यंत पर इयर फी असू शकते. डीमला तर सर्वांना माहीत आहे. पॉंडिचेरी असेल, तामिळनाडू असेल किंवा इकडे हिमाचल प्रदेश असेल, आंध्रा असेल, छत्तीसगड असेल, एमपी असेल, यूपी असेल, अशा सर्वच राज्यामध्ये आपल्याला ॲडमिशन या ठिकाणी करून दिले जातील. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन एमबीबीएससाठी किंवा बीएमएससाठी आवश्यक आहेत त्यांनी आपलं बजेट जर आम्हाला सांगितलं तर त्या बजेटमध्ये या ठिकाणी ॲडमिशन चांगल्या पद्धतीनं Jay Vijay ACADEMY आपले करून दिले जाईल. फक्त एक वेळ अवश्य Jay Vijay ACADEMYशी ऑफिसला येऊन भेटा. आमचं ऑफिस अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आहे. औदुंबरनगर येथे आहे. सर्वांनी एक वेळ अवश्य भेट घ्या. आपल्या मनातील डाऊट्स या ठिकाणी दूर केले जातील. आज बस इतकंच. ऑल the best. धन्यवाद.